लगा लगा पोरं लय मुरक आणले ती. काय पोरानो कुणी आणले खायला तुम्हाला?
काय नाही. मम्मी पप्पा
या अनु पळवायला लागली बिंदुतल्याला घेऊन म्हणाव तिला. ए अनु बिंदुतल्याला घेऊन नको, धुवून द्राक्ष घ्यावं की पातेल्यात पाणी आहे.
घेतलं.
या पातेल्यात पाणी आहे, माझ्या सावलीतच मुजलं. दिसलं का? धुतले का? यात लाडू आणले तर का अजून? यात लाडू आहे इथं. ही डिंकाचं लाडू आहे इथं बघा. त्यात शेव चिवडा आहे त्या पिशवीत. थांब थांब मला दाखवू दे. डिंकाचं चार लाडू आणले तर ही एक उडाच एकशे वीस रुपयाचा काय आहे बघा. ही बेसन लाडू आहे तर सहा होतं तेवढं बेसन बेसन लाडू सगळं घेणार होती, पण सहाच होतं तिथं. बेसन लाडू लय नव्हतं. पोरासनी खायला आणलं म्हणजे पोरं कस होते ती बघा. काय करायचं, येत येत आरेवाडी लागते म्हणलं चला दर्शन तर घेऊन जाऊया. एक नारळ फोडून आलो. उभा उभ्या गेलो तसं नारळ फोडला तसं आलो. पाच मिनिटं सकट थांबलो नाही तिथं. काय हा बस भाऊजी या के.
हो खाऊ खाऊ पोराशी.
अहो खावा खावा, एकच भाऊला बोलवा द्राक्ष खाई या
चला झालं.
या या या. बायकोला बी बोलवा तेवढी घरात. हाक मारा. औ हाक मारा बायकोला बी तुमच्या.
हो
बघा बोलती का तरी. आणू तू काय खाती? काय खाते तू? काय खाते बाळा?
ए पूजा, ये द्राक्ष खायला.
मम्मी तर पडली
ए माझ्या भावाने भावजाने द्राक्ष आणली ती ये खायला.
पडली? पडू दे, पडू दे, पडलेली पडू दे, खा खा.
ये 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 ये.
काय आणू येड्यासारखं खायचं तेवढंच हातात घे ना, राहू दे तर पुन्हा खायचं झाल्यावर घे.
बघा काळी द्राक्ष कुठून आणली ग?
काळी आणली पन्नास रुपयाची अर्धा किलो आणली ती.
मम्मी
तवरीवरून पाणी आणलं ती कशात ना.
इथं आहे बघूल्यात पाणी, ती बघुल ती आबाकडे म्हणून.
बरं हाय हाय ये.
आबा त्याला काय माहिती
घे जरा दुसरी काय
शी धुतलेली आहे ह्यातली, काळी नाही धुतली. घ्या एक घड खाल्ला पोरांनी, दोनच आलता अर्धा किलो.
काय
पन्नास रुपयाची ती आणली आणि पन्नास ला किलो म्हणजे दीड किलो द्राक्षे आहे. दीड कशी अडीच किलो आणली, दीडशे रुपयाची ही.
पाड कोणी दिली वाटते फॅनला कोणी हे ना इकत आणले का?
नाही फॅन गाठ पडली होती त्या दुकानात, पर ती दुकानात होती त्यांचं गाव, त्यांची बी द्राक्षी. ती म्हणत होती वा द्राक्षी कोण फोन घेतला म्हणली.
आणाकडे बाबा खाऊ दे सगळी ठेवा पुढे सका जरा ये.
आणू या जा या जा ताईला देऊन या जा बाया द्राक्षी जा, या जा ताईला देऊन.
हा लय भारी हो. ये
मामाला देते काय द्राक्षी? नाही तिच्यापाशी लाडू आहे.
इथं बस ये
बसा की खावा.
इथे पुढे बस की.
कटाळून गेला बघा जीव नुसता गाडीत. अजून गाडीतनं बी वळखत होती, बाहेर उतरायचं पण गाडीतनं गाडीत आणत माघारी. एक तर आईसरवाले दादा होत, कुठलं होतं कुणा टाव ती गाव काय सांगितलं नाही, पण आरेवाडीला आमचं बोकाड आहे म्हणलं जत्रेच्या आधी किंवा नंतर या. बर बर म्हणलं, आबाला घेऊन या म्हणलं, येतो येतो म्हणलं मग.
या मित्रांनो द्राक्ष खायला आज बघा पाठी परत द्राक्ष आणले,
हा शेव चिवडा बी आहे तिथं, पायापासून बाजूला काढायला लागते.
शेव चिवडा बी आणलाय बघा.
शेव चिवडा बी आणलाय.
आधी द्राक्ष खावा.
हा अरे तुला काय खायचं? लाडू चांगलं लागतंय का लाडू? नाही नाही म्हणते चांगलं लागत हे बाई. का ग गोड नाही काय? गोड नाही लाडू खाती नाही म्हणते चांगला अजून. म्हैस कुठली ए खावा म्हणा आबाला. हो का एवढी पाटीच गच भरली की भाऊजी व गच्च पाटी भरली. गुळमाट आहे का द्राक्षे?
अगं कोणीतरी बोलवाय पाहिजे द्राक्ष खायला या म्हणून.
तुमच्या कुठं मैत्राच्या आहे ना बाग?
हाय जायचं आहे पंढरपूरला एक दिवशी.
पंढरपूरकडे आहे काय?
हम्म
हे ह्याच्याकडे असेल पळशी सुपलीकडे आहे का नाही?
फुल चिंचोली.
चिंचोली. काय करायचं लय वैताग आलाय भाऊजी आज. मावशी गेली काय गावात?
हम्म
मावशी गेली बघा ह्यांची आता मगाशीच.
काय द्राक्ष कशी काय पिकते?
हा
काय द्राक्ष कशी काय
काळी मैना म्हणायचं तिला, द्राक्ष नाही म्हणायचं. काळी मैना ती गाणं नाही का, काळी मैना जाती दुरून घे विचार करून, ते गाणं निघलं होतं की द्राक्षीवर निघलं होतं. आणो हे आणो आणो, एका जाग्यावर बस की जरा, हिथं पळती तिथं पळती खाती पळापळी करून, है का नाही?
आणू
तू इडी आहे काय ग? होय आणो, इडी मुलगी आहे तू, इडी ही इडी आणू आहे आमची. मी कुठे गेलती का? तू आजीपाशी बसली होती आहे ना? होय
ये आणू खायला ये ये मायापाशी ये
द्राक्ष नका म्हण ती ना काळे महिन्यात एक घड कुणाला दिला नाही, हातात घेऊन खाल्ला. बापू खातोय मुली खाते म्हणजे का खाल्लं नाही का तू? आ करते आता. मला वाटलं हानती आता टकोरीत. बस खाली. बायकोला हाक मारली, आव दिली नाही का तिनं?
नका दे ना माझे मला तर खाऊ दे, पाठ भरवली.
खाऊ द्या खाऊ द्या तिला बी, काय न्यायचं आहे संग. अशी बी ती घरातलं पीठ मीठ नेऊन खाते आज, मग ती खाऊ दे. द्राक्षी तर आणलेली काय होतंय आपल्याला, किती बी द्या त्रास, पण आपण नाही कुणाला त्रास द्यायचा, आहे का नाही?
पोरांबार लागते द्राक्ष.
आज आमचं दूध बघा भाऊ भाऊनं घातलं बघा एकाच भाऊनं. त्या पेंडरला आमच्या लाईट नाही आणि आम्ही यूज तर करूच तर एकाच भाव गेलतं घालायला, कारण दुसरं एक आमचं काम होतं ते डिगन चिवून असं आलो येत येत, त्यामुळे जरा दिवस मावळून गेला का भाऊजीने ही लगेच शिटिंग लावून ठेवली दुधाची. बुलेट काय भाऊजीला येत नाही चालवा आहे का ना भाऊजी?
हम्म.
आव
फोन कुठे?
काय कुठं आहे ही काय इथं फोन आहे हो. <laughs> कुठं आहे फोन? पप्पाचा कुठं आहे? कुठं आहे पप्पाचा फोन?
जा पप्पाला बोलून आणचा आणचा पप्पा जेवाय बोलून.
मधल्या घरात आहे तर बघ, मधल्या घरात आहे तर हाय तर तिथं ताई येऊ देत नाही, ताई आहे तिकडं. हं बघ जा हाय तर का हाय तर. पप्पा काटाळ्यात आहे झोपलं. हाय तर का पप्पाच नाही मग काय म्हणलं होतं म्या? पप्पा पप्पाला त्या घरात मुबा नाही जणू आता पाय ठेवायचा नाही मग सांगितलंय, धमकी दिली आहे. हो ये बस आपली तू तर खा, घ्या धुवून एखादा घडा अजून घ्या खावा. गावाला कसं जाते तर?
<laughs>
गावाला गेली पप्पा.
मावशीन द्राक्ष खायला रात गेली गावाला.
हा हा खावा खावा द्राक्षे खा के गानो द्राक्षे नाही, दरवाजा उघडा दिसला वाटतं ह्यांना.
द्राक्ष आणली का मावशीला दिली का? मावशीला दिली का?
येते की मावशी सकाळी यायचे ना, येते.
हम्म.
झाडाला हे पाणी घालायला लागतंय म्हणून गेले असतील. तुम्हाला दिसले का गावात आते आमच्या?
आगी पोर ती बघा गेली असं
आता टीव्ही बघायला गेले असतील पडायला तिकडे. बसा तिकडे खा की गुळमाट, गुळमाट आहे म्हणते तो.
जरा कोण आहे.
आबा आबानं गोड घेतली, गोड आहे तो, गोड आहे म्हणून द्राक्ष.
हम्म. हो दो गोड दो. हो एक खाऊन बघ आणू, एक खाऊन बघ.
खावा खावा द्राक्ष म्हणा, तुम्ही खावा म्हणा, मामाला खायला द्या म्हणा द्राक्षे, मामाला द्या म्हणा आबाला. हा का लाजती तर लगी दिदा खावा घे का बस काय पोटच भरलं मी.
नाही ना तुला द्राक्ष पडत नाही, किती खाय एवढं खा. हो एक असं किती खायचे द्राक्ष?
नको इथं ठेव, ठेव इथं, बाकीची पोरं खाते.
जाऊया फाट बोलवलं एखाद्या फॅन तर
हा नाश करायचा नाही फक्त. हा तर ह्या काही सगळी जण द्राक्षे खायला लागले ते तुम्ही पण या खायला. एकाच अहो फुकाट नाही म्हणून काय करायचं, एकात एकात तरी आणून खायचे आपण. मागं सरग सावली फिरते, एकात आणून खायची, ढिलं पडायचं नाही, खायला कधी कमी करायचं नाही, फक्त खायला कमी करायचं नाही, हाय का नाही भाऊजी?
काय वाटेल. हम्म.
काल मटण होतं, आज द्राक्षे.